काँग्रेसचे नेता राहुल गांधी वारंवार ईव्हीएम, सीसीटीव्ही फुटेजवर आक्षेप घेतात, पण न्यायालयात जात नाही. तुम्ही बातम्यांमध्ये नेहमी पाहता की काँग्रेसचे नेता राहुल गांधी वारंवार निवडणूक आयोगावर आणि निवडणूक प्रक्रियेवर अनेक गंभीर आक्षेप घेतात, पण निवडणूक आयोगाविरुद्ध न्यायालयात मात्र जात नाही. असा कोणता कायदा आहे का की नरेंद्र मोदी यांनी अशी काही घटना तयार करून ठेवली आहे का, ज्यामुळे निवडणूक आयोगाविरुद्ध न्यायालयात जाता येत नाही? समजून घेऊ पुढे. राहुल गांधींचे आक्षेप अगदी थेट असतात. उदाहरणार्थ, त्यांनी वारंवार ईव्हीएम मशीनमध्ये गडबड होत असल्याचा आरोप केला आहे. काही ठिकाणी एकाच व्यक्तीची डबल टिबल नावे मतदार यादीत असणे किंवा एकच व्यक्ती वारंवार मतदान करत असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतदानाचे सीसीटीव्ही फुटेज दाखवण्यात निवडणूक आयोग नकार देत असल्याचेही राहुल गांधी अनेकदा सांगतात. हे सगळे पुरावे आणि आक्षेप ते पत्रकार परिषदेत जनतेसमोर मांडतात. पण मग इथेच आपल्या मनात एक मोठा आणि अगदी साधा प्रश्न उभा राहतो. जर हे आक्षेप इतके गंभीर आहेत, तर राहुल गांधी थेट न्यायालयात जाऊन न्याय का मागत नाही? ते हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल का करत नाही? या प्रश्नाचं उत्तर थोडं कायदेशीर आहे, पण आपण ते अगदी सोपं करून समजून घेऊ. निवडणुकीच्या प्रक्रियेवर आक्षेप घेण्यासाठी देशात एक विशिष्ट कायदा लागू होतो. तो म्हणजे लोकप्रतिनिधित्व कायदा 1951, Representation of the People Act 1951. हा कायदा स्पष्टपणे सांगतो की निवडणुकीतील निकालावर किंवा आयोगाच्या भूमिकेवर घेतलेला कोणताही आक्षेप थेट सुप्रीम कोर्टात किंवा सामान्य याचिकेद्वारे देता येत नाही. यासाठी एकच रस्ता आहे, जो कायद्याने निश्चित केला आहे, तो म्हणजे निवडणूक याचिका. ही याचिका देखील निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरच आणि फक्त उच्च न्यायालयात म्हणजेच हायकोर्टात दाखल करता येतो आणि त्यासाठी फक्त 45 दिवसाची मुदत असते. म्हणजेच जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही, तोपर्यंत निवडणूक आयोगाने घेतलेले निर्णय किंवा ईव्हीएमच्या वापरासारख्या गोष्टीवर थेट कोर्टात जाऊन भांडता येत नाही. कायदेशीर भाषेत सांगायचं झालं तर निवडणूक प्रक्रिया असताना किंवा मतदानापूर्वी कोर्ट सहसा हस्तक्षेप करत नाही. नरेंद्र मोदी यांनी कायद्यात किंवा नियमात कोणता बदल केला आहे का? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात निवडणूक आयोगाला अधिक संरक्षण देण्यासाठी कोणताही नवीन कायदा तयार करण्यात आला नाही. हा लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 हा जुनाच कायदा आहे आणि निवडणुकीच्या आक्षेपासाठी निकालानंतर निवडणूक याचिका ही तरतूद यात अगोदरपासूनच आहे. या नियमांमध्ये मोठा बदल झालेला नाही. मात्र 2014 नंतर ईव्हीएम आणि vvpat संबंधित काही याचिका दाखल झाल्या होत्या, पण कोर्टाने कायद्याचे बंधन लक्षात घेऊन अनेकदा हस्तक्षेप करण्यास नकार दिला. याचा अर्थ असा की आयोगाला विशेष संरक्षण देणारा नवीन कायदा मोदी सरकारने केला नाही, तर जुनाच कायदा राहुल गांधी यांना निकाल लागण्यापूर्वी थेट कोर्टात जाण्यापासून रोखतो. मग निवडणुकीच्या निकालानंतर न्यायालयात जाता येते, तर राहुल गांधी निकालानंतरही आक्षेप मोठ्या ताकदीने कोर्टात का नेत नाही? याचे कारण आहे राजकीय लढाई आणि सिद्ध करण्याचा बोजा. कोर्टात जाण्यासाठी ईव्हीएम मध्ये गडबड झाली हे सिद्ध करणारे अत्यंत मजबूत आणि तांत्रिक पुरावे सादर करावे लागतात.
जे केवळ पत्रकार परिषदेत दाखवलेल्या कागदपत्रापेक्षा खूप वेगळे आणि विश्वासार्ह असावे लागतात. हे सिद्ध करणे जवळपास अशक्य काम असते. त्यामुळे राहुल गांधी कोर्टाच्या कठीण लढाईऐवजी जनतेच्या दरबारात हा मुद्दा अधिक प्रभावीपणे मांडून राजकीय दबाव निर्माण करण्यावर भर देत आहे. थोडक्यात, कायद्यानुसार ते निकाल लागल्यानंतर कोर्टात जाऊ शकतात, पण राजकीय आणि व्यावहारिकदृष्ट्या मजबूत पुराव्याअभावी ही लढाई लढणे त्यांना सोपे वाटत नाही. म्हणून ते जनतेसमोर आवाज उठवतात. आणि पारदर्शक निवडणुका झाल्या असेल तर निवडणूक आयोगाला सीसीटीव्ही फुटेज दाखवायला हरकत काय आहे? कारण सीसीटीव्ही फुटेज बघण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे पोलिंग बूथवर लावले जाते. मतदानाच्या दरम्यान काही गडबड तर झाली नाही ना, हे पाहण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे असते. तरी सुद्धा निवडणूक आयोग सीसीटीव्ही फुटेज दाखवण्यास तयार नाही. या सर्व गोष्टी आयोगाबद्दल सामान्य जनतेच्या मनामध्ये शंका नक्कीच निर्माण करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.